ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इगतपुरीत महाविकास आघाडीची ताकद, शुभांगी दळवी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. इगतपुरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आज पार पडली. या परिषदेत नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या शुभांगी यशवंत दळवी यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आला. आघाडीतर्फे दळवी यांना एकमुखी पाठिंबा जाहीर झाल्याने निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
पक्षनिहाय जागा वाटपाचीही घोषणा करण्यात आली. शिवसेना उबाठा 13 जागांवर तर काँग्रेस 8 जागांवर उमेदवार उभं करणार आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, मनसे, शेतकरी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष हे थेट निवडणूक लढवणार नसून महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा देणार असल्याची माहिती काँग्रेसचे लकी जाधव यांनी दिली. इगतपुरीमध्ये महाविकास आघाडी एकसंध राहून निवडणूक लढवत असल्याने नगराध्यक्षपदापासून सर्वसाधारण सभागृहापर्यंत आघाडीला मजबूत प्रतिसाद मिळण्याची शक्यता असल्याचे राजकीय सूत्रांचे म्हणणे आहे. आघाडीतील सर्व पक्षांनी एकत्रित येत निवडणुकीसाठी सज्ज झाल्याने स्थानिक राजकारणाला आता वेगळीच दिशा मिळणार आहे.